नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणार आहे या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता इकडे वेदा अथर्वला फारच बोलू लागत असते. त्याच्याने अथर्वला पण फारच असं वाईट वाटलेलं राहतं, पण अथर्व काही एक बोलत नाही. आजूबाजूचे लोक फारच बोलू लागत असतात, यांनी त्यांच्या पहिल्या बायकोला मारून टाकलं, ही पोरगी काय बोलते असं सगळेजण फारच बोलू लागत असतात. पण अथर्व तिथे काही एक बोलत नाही, तिथून घरी चालला जातो. आता इकडे मीराला पण फारच असं वाईट वाटलेलं राहतं. आता मीरा अंबिकाकडे जाते. मीरा म्हणते अंबिकाला, वेदांनी जे काही केलं ना एकदम योग्य केलं. म्हणजे पहिल्या बायकोचा खून ते अथर्वनीच केलाय, म्हणजे यांनीच पहिल्या बायकोचा खून केला, यांनीच तुमचा खून केलाय. तेवढ्यात तिकडून अंबिका पण बोलते, थांब मीरा, असं तू अजिबातच बोलू नको, तो वेदाचा एक गैरसमज आहे. त्यावेळी तसं अजिबातच झालं नव्हतं. अथर्वचं आणि माझं भांडण झालं होतं. त्या भांडणामध्ये वेदाला असं वाटतंय का त्यांनीच माझा जीव घेतला, पण माझा खरा जीव घेतलाय तो म्हणजे मायाने. माया माझी जवळची मैत्रीण होती, तिनेच माझा जीव घेतला, तिने माझा खून केला. तिने मला एका खोलीमध्ये नेलं होतं, तिथे तिने रॉकेल टाकलं माझ्या डोक्यावरती, तिने जोरात असं मारलं आणि तिथून मला तिने पेटवून दिलं. आणि अथर्व मला वाचवण्याकरता आले होते, पण अथर्व काही एक मला वाचवू शकले नाही. आणि तेव्हाच तिथे वेदा पण होती. वेदाला असं वाटलं की अथर्वनी खून केला आहे माझा. त्या ऐकल्यावरती मीराला एकदम मोठा धक्का लागतो. मीरा म्हणते, एवढं सगळं घडलं, मला तर अजिबातच कळलं नव्हतं. मला माहिती होतं ही माया कारस्थानी, पण ही असं वागेल हे असं मला अजिबातच वाटलं नव्हतं. आता मीरा डायरेक्ट शंभरीनी धाव घेते माया पुढे आणि मीरा म्हणते मायाला, आता अंबिकाताई तुला पुरून उरल्या नाही, पण आता मी तुला पुरून उरेल. मी तुझा खून करून टाकेल, मी तुझा जीव घेईल, तुझा जो काही असली चेहरा आहे तो सगळा मी घरच्यांसमोर आणेल. आता मीरा डायरेक्ट सगळ्यांना खाली जाऊन सांगणार राहते तिनेच खून केला आहे असं. आणि सगळ्यांना कळल्यावरती, आता अथर्वला कळल्यावरती मायानेच खून केला अंबिकाचा, तर अथर्व पुढे काय करेल हे पाहणं फारच रंजक ठरणार, कारण की अथर्व एक फारच मोठा निर्णय घेणार आहे. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेबद्दल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणार या मालिकेचे डेली अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.